जपानची शिंकान्सेन बुलेट ट्रेन ही जगातील एक सर्वोत्तम आणि सर्वात वेगवान रेल्वे सेवा आहे. ही ट्रेन अवघ्या काही मिनिटात ताशी 300 किलोमीटर वेगानं सुसाट धावते. तर भारतातही mumbai ahmedabad bullet train प्रकल्प सुरू आहे. पण भारतात येणारी बुलेट ट्रेन कशी असेल हे जाणून घेण्याची उत्सुकता अनेकांना आहे. दरम्यान आमचे प्रतिनिधी shivaji shindeni थेट जपानच्या या ट्रेनमधून प्रवास करत अनुभव घेतला आणि जपानच्या यशस्वी रेल्वे व्यवस्थेचा सखोल आढावा घेतला.
आपण जगातल्या वेगवान अशा बुलेट ट्रेनमध्ये बसलेलो आहोत. Saam TV या बुलेट ट्रेनची सफर तुम्हाला घडवणार आहे. ही जी बुलेट ट्रेन आहे ती कुठून अहमदाबादमध्ये होणार आहे आणि जपानमधूनच आपण ही बुलेट ट्रेन घेणार आहोत. आपण बघू शकतो की कशा पद्धतीने इथे जे आसन आहे त्याची व्यवस्था आहे, इंटेरियर आहे त्याची व्यवस्था कशी आहे. एकदम स्पेशियस अशी व्यवस्था इथे केलेली आहे. लेग रूम जो असेल, सीटची जी स्टाईल आहे त्या सगळं एकदम परफेक्ट, एकदम नवीन, आरामदायी. कुठलाही म्हणजे जवळपास 300 किलोमीटर ताशी वेगानं हा प्रवास आपला सुरू आहे. परंतु बुलेट ट्रेन जे आपण म्हणतो ना की पोटातलं पाणी सुद्धा हलत नाही, तसाच प्रकार या बुलेट ट्रेन मध्ये आहे. त्याचा अनुभूती आम्हाला येते की ही बुलेट ट्रेन किती सुरक्षित आहे याचा हा एक उत्तम उदाहरण आहे. आपण बाहेरचा नजारा बघू शकतो की बाहेर जपानची जी सिटी आहे, जपानची जी शहर आहे, या बुलेट ट्रेनचा सफर करताना खूप छान पद्धतीने दिसतात. Shivaji Shinde, Saam TV, Japan.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.